बाई, झोप काढून नाही जमायचं, लय कामं पडले शेतीत. तो नाम्या होता गडी, गेला पळून, डोक्याला इतकं टेन्शन आलंय. आता नवीन गडी पाहावा लागल. ऊसाला पाणी भरायचंय, ऊस वाळून चाललाय. त्या बाबण्याला तरी फोन करून पाहते, एखादा गडी तरी असेल तर पाय बाबा म्हणाल.
बोला ना शांताबाई.
कुठे आहे रे बाबण्या?
मी घरीच अजून.
घरीच आहे का?
काय हो, काय काम निघालं?
आता काम काय असं निघलंय बाबा. तो नाम्या नव्हता का मा गडी?
हा हा, नामदेव.
हा. गेला ते जरासं आमचं पैशांवरून खटाकलं.
ते काय पैसे दिले नाही का तुम्ही?
दिले मी, तो अजून जास्त मागत होता. आता जास्त कुठून द्यायचे याला?
हम्म, हम्म. असं काय झालं का?
हा.
मग?
तर एक काम कर ना, एखादा गडी असेल तर पाय ना.
गडी?
बरं, तू घरी ये, मग मी सांगते तुला.
बरं बरं, घरी केव्हा येऊ?
ये ना आता, काही काम नसेल तर.
नाही, आता काही काम नाही तसं, इकडं बसेलच होतो टपरी हो.
हा का?
तो तुमच्याकडे लगेच हां.
बर बर, ये मग.
हो, आलो आलो.
हा, ठेवू का मग?
हा, घरी आल्यावर बोलू बरं का शांताबाई.
हा हा, तेच बोलायसाठीच तुला बोलावलं.
हो, चालेल चालेल.
ठेव मग.
हो.
येऊ राहिला आता बाबण्या, त्याला सांगते ना एखादा गडी पाय.
आत येऊ का शांताबाई?
आला का बाबण्या?
आलो ना.
ये ना, ये ना.
आलो आलो. दरवाजा लावून घेऊ का?
हा, लावून घे, लावून घे दरवाजा.
का हो, लई टपक्यान बोलावलं तुम्ही?
अरे बाबा, आलं डोक्याला टेन्शन झालंय. खाली तर बस, तुला सांगते.
हा. बसतो ना, बसतो. झोपल्या होत्या काय?
हा, इरी पडले होते.
हा हा.
असं थकले काम करू करू, ते मशीनचं शेण काढलं.
म्हणजे तुम्हाला करायला लागत हा ना?
अहो, करायला लागत म्हणजे तो नाम्या पळाला ना.
हम्म.
तो नामा.
मग इतके दिवस तुम्हाला नाम्याच करीत होता का?
काय?
अहो, तुमच्या शेतीत काम.
बया, नाम्या जवळजवळ 4 वर्षापासून, 4 वर्षापासून नाम्या शेण काढायचा, नाम्या उसाला पाणी भर, नाम्या आमक कर, नाम्या तमक कर, घरात सुद्धा मला हे आणून दे, ते आणून दे, भाजीपाला आणून दे, किराणा आणून दे, सगळं नाम्याच पाहायचं.
करीत होता. हा का? म्हणजे तुम्ही फक्त पडून राहायच्या, नाम्या सगळं करायचा.
पडून?
पडून म्हणजे असं झोपून राहायच्या तुम्ही.
हा, झोपून म्हणजे आता कसं, आता मानोरा तिकडेच राहतोय, तुला तर माहितच आहे.
हा हा मला माहिती.
ते येत्या पार 6 महिन्यातून, वर्षातून.
हा, ठीक आहे.
मोठे बिझनेसमॅन आहे.
मग आता ड्युटी त्यांची.
हा, मग आता इकडं आपला एवढा पसारा, शेती वाडी, जनावर जुनवार.
हम्म.
मग मानावऱ्याने सांगून दिले, एखादा जवान गडी पाहायचा.
जवान?
हा, म्हातारा कोतारा नाही, जवान गडी पाहायचा.
आणि ठेवून द्यायचा कामाला. तू अजिबात काम करू नको. मला मानावरा लय जीव लावतो.
हा, बरोबर आहे.
काम नाही करून देत अजिबात.
हा, ते खरं आहे. तुम्ही काम नाही तुम्हाला करून देत ना.
हा.
त्यांना कळत.
हा.
आपल्याला 5-6, 5-6, 6-6 महिने बाहेर इकडे कंपनीत राहायला लागत.
हा.
मग त्यांना कळत बा, माही बायको थकली, मग तिकडं मी जायच्या आधी करू करू.
हा, मी जायच्या आधी?
हा, म्हणजे त्यांना तिकून यायच्या आधी जर तुम्ही थकल्या करू करू, तर मग ते तिकून आले नाही त्यांचं काही झालं म्हणजे आज वाईट.
हा. काय झालं म्हणजे काय बोलू राहिला तू?
अहो, तुम्हाला माझं बोलणं वाईट वाटत असं का?
हा. नाही नाही.
अहो, मी चांगलं बोलतो. ते तिकून पाहुणे आले, म्हणजे तुमचा नवरा घरी आला, मग ते घरी आल्यावर तुम्ही त्यांना चांगलं चुंगलं करून घालणारच ना.
हा. हा मग पाय आता नवरा आहे मा बाबण्या, तुला याच्यासाठी बोलावलं.
हा. हा?
मला आहे ना आता एक जवान गडी पाय.
जवान गडी?
हा.
आयला आयला, बाई तर मोठी फ्रॉम मध्ये आली. बाई म्हणते मला जवान गडी पाहिजे.
काय रे बाबण्या, काय बुटबुट करू राहिला?
काय नाही, काय नाही. ते कस काय मोडलं तुमचं टूल काय ना ते पाहत होत.
ते जाऊ द्या मरू दे, आता गडबड चालूच राहते.
बर, तुम्हाला जवान गडी लागतो?
हा.
काय चावला त्या?
अहो मग जवानच गडी पाहिजे मला. अहो म्हाताऱ्या माणसाच्या काहीच नाही होणार. लय जोखमीचे काम आहे सगळे, अजिबात तो म्हातारा माणूस करूच शकत नाही.
नाही.
त्याला म्हणजे असा तरणा बांधच पाहिजे गडी.
हा, म्हणजे नवतरनच तुम्हाला लागल.
हा.
म्हणजे बर का शांताबाई, तुम्ही बोलले ते खरं आहे बघा.
हा. हा मग.
तुम्हाला आहे ना नवतरणाच गडी लागल.
हा.
का तुम्ही नवतरण्याचे ना, त्याच्यामुळं काम करायला नवतरणच पाहिजे. म्हणजे तुमचंही भागलं पाहिजे आणि त्याचंही भागलं पाहिजे.
म्हणजे बाबण्या काय बोलत तू? तुम्ही नावतार नाही म्हणजे?
अहो, म्हणजे तुम्ही नवतरणे आणि तो गडी नवतरणे, बरोबर.
हा. हा.
मग म्हणजे तुम्ही शेतीत गेले का रपारप दोघांनी दोन पावडे घेतले हो, रपारप किती नळ्या असल्या हो करशाल ना.
हा. हा. हा ते बरोबर आहे तो.
मग तांबाट्या तुंबाट्या लावायच्या ठरल्या. म्हणजे तुम्हाला गडी नवतरणाच पाहिजे.
बरोबर. हा मग त्याच्यासाठी तुला बोलावलं.
तुमचं तुमचं आहे ना म्हाताऱ्याचं उठतही नाही, ते जमणारही नाही.
हा. उठत नाही?
हा म्हातारा माणूस झालं आणि ते थकलं म्हणजे ते लवकर उठत नाही ना.
हा हा एकदम झोपले हो काची जागी ती बस.
समजा तुम्ही एखादा म्हातारा ठुला कामाला, अलग देणार.
हा. हा. हा.
तुम्ही एखादा म्हातारा कामाला ठुला आणि तो तो त्याचं नाही लवकर उठलं म्हणजे त्याला तुम्ही हलवणारच ना, ए म्हाताऱ्या उठ, असं असं.
हा. म्हणजे काय बोलतो बाबण्या?
अहो शांताबाई, मी काय बोलतो म्हणजे मी तुम्ही असा त्याला धक्का लावला.
हा.
हं? मग तो झोपातून लवकर उठणार नाही ना, थकेल राहील.
हा हा हा, म्हणजे बा म्हातारा असल्यावर कसं पडली का झोप लागून जाते.
हा, त्याच्यापेक्षा तुम्हाला नवताना बांड गडी पाहिजे.
मग त्याच्यासाठी तुला एवढं बोलावलं.
बरोबर आहे.
का एखादा आहे ना जवान गडी पाय रे बाबा. तुझ्या कुठं पाहण्यात असं त्या नाम्याला आला माज, तो गेला मेला पैशावरून कटकट करून.
हो. ऐका ना मग. माझी नवतारणा गडी ना, ते तो तो बरोबर दमच काढीत नाही ना, मग तुमचंही काम चांगलं होईल आणि त्याचंही काम चांगलं होईल.
हा.
असे घामागर्दी होतील. बरोबर देतो नवतारणाच ना.
म्हणजे म्हणजे काय बोलू राहिला तू?
अहो तुम्ही जर माळ्यामध्ये कामाला चांगले कसून बी लागले दोघं, तुमचा टाप टापा घाम खाली गळल म्हण.
हा. हा हा.
अरे काय तुम्ही शांताबाई, काय मी बोलतो म्हणजे तुम्ही काय मलाच नाव ठेवत्या बा.
नाही नाही, बरोबर आहे तो बाबण्या.
बरं का हो?
हा.
मग एवढा नवतारना बांड पाहिजे गडी, त्याच्यापेक्षा एखादी तुमच्याच वयाची बाई देऊ का तुम्हाला?
हा. बाई? नाही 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 नाही, मानावऱ्यानी सांगेले बाई ठेवूच नको, ठेवायचं तर तुला गडीच ठेव तू जवान कामाला.
मग ती बरोबर आहे, बरोबर आहे.
बाई नको, बाई काय करणार रे? बाई का उसाला बारी देणार रे?
ते खरं आहे.
बाई काही टमाट्याच्या जाळ्या घेऊन विकायला जाणार रे?
आणि त्याच्यात थोडे
हा, का पाठीवर पंप लावून फवारणार रे?
फवारणार नाही, पण त्याच्यात मलाही थोडी शंका आली.
मग काची?
बाई तुम्ही का नाही म्हणते आणि तुमचा नवरा का नाही म्हणतो माहिती का?
हा.
उद्या तुमचा नवरा घरी आला आणि तुम्ही बाई तुमच्या घरात ठेवली कामाला याला त्याला नाही का, आणि त्या बाईक जर तुमच्या नवऱ्याला पाहिलं म्हणजे तुमच्यात उस्त्या होणार.
हा. हा. हा.
त्याच्यापेक्षा ते म्हणत्या बाई नको. खरंय तुमचं म्हण.
असं आहे का?
हा, असं आहे ते ते मला कळालं.
हा, असं असू शकत, पण मानोरा तसा नाहीये.
मग तसंच तुम्ही जरी तशा नाही म्हणते ना, ते आपक बाहेर माणूस आलं का.
हा. अहो मानावराचं माव इतकं प्रेम आहे, इतकं प्रेम आहे. तो म्हणतो तो सारखी सुंदर बाई अख्ख्या जगात नाही, मी काल दुसरी बाई पाहू.
आता तसं मस्त वाटतं, पण ते काळानं आपक जवळ आले का माणसं, ते आपक होत.
हा. हा. बरं जाऊ दे. काय आहे, मानोरा तसा नाही, मी तशी नाही आहे, पण मग आम्हाला आहे ना एक जवान गडी पाहून दे बाबा कामाला.
जवानगडी आता आहे ते मी बोलू का थोडं?
हा, करशील ना तेवढं काम? बोल ना, बोल ना मनातलं मोकळं.
आता या बा, आता तुम्ही माग कोण ठुलं होतं कामाला?
नामे 4 वर्ष होता.
नामे 4 वर्ष होता.
हा.
नामे टिकला का?
नाही.
त्यानं त्याचं काम करून घेतलं, निघून गेला. तुमचं तुमचं मस्त काम केलं त्यानं.
हा. हा.
तुम्ही नाही नाही म्हणच तो त्याला काम केलं.
हा, नाही काम करायचं तो शेतीत चांगला.
मग अहो तुम्ही पार खालून गागायचा तरी तो काम कराय हात्यात नव्हता.
बरोबर. कागायच्या.
अहो मग तुम्ही तिकून जर अंधार पडलं तर तुम्ही बांधावरून आवाज देत नव्हत्या का, ए नाम्या बाद झालं चाल ना आता, असं गागत नव्हत्या का?
हा हा. हा हा.
हाय, मग का ते बबनराव चांगला बोलतो.
हा, नाही बरोबर आहे.
नाही का?
बरं आता मी काय म्हणते, तू ना जास्त बोलू नको, मला फक्त जवान गडी पाहून दे बाबा एक.
तुम्ही ऐका आता.
हा.
तुम्हाला एक सांगतो मा मनातलं.
सांग.
जवान गाड्याचा असं आहे, तो पैसे वाढूनच घेणार.
हा. हा.
हं? आणि मग तुमच्या कामाला मीच राहू का?
तू?
हा, मी असं लोकांची मोलमजुरीच करायला जातो.
हा हा.
माक मोटरसायकल आहे.
हा.
तुमच्या तुम्हाला फोन केला का मी खाली येत जाईल.
हा.
तुम्ही बसायचं माझ्या गाडीवर, गेलं माझ्या टपक्यात.
हा.
नाम्यान फुम्या यांचं काला नाव घेत्या महापुढं.
हा.
मी तर असं कामाला आहे ना, असा रपरप करील, असं रपरप करील, असं दाबील, असं टाकील.
हा. हा.
हो.
काय दाबशील आणि काय टाकशील?
अहो तुम्ही जर म्हणले ऊस लावायचा आहे, ऊसाचं बियाणं दाबाय नाही लागणार.
हा. हा हा.
आणि पुढं तुम्ही टाकलं तर मी मागून दाबेल.
हा, म्हणजे मी टिपरू ठेवलं का तुम्ही लगेच दाबशाल?
हा. मी लगेच तुमचं टिप तुमच्या दाबूनच देणार टिपरू.
टिपरू. हा.
सरीत.
येतंय का तुला?
फायदा
हा.
काय? ए, म्हणजे तुम्ही मला पाहिलंच नाही काम करताना. बरं आपलं हत्यार राहिले लांबी.
म्हणजे?
म्हणजे ते हत्यार नाही का कोयता बिता राहतो.
हा हा.
मग ते चांगलं लांब आहे.
हा, तू ऊस तोडायला जातो कधी कधी.
मग एका हाताऱ्यात लागूनच जात, ऊस तुटलाच पाहिजे.
हा. हम्म.
शांताबाई, मलाच ठेवून घ्या, मला काहीतरी महिना वगैरे कबूल करून द्या.
हा.
ठीक ठीक बरं का.
हा.
मी कमी पैशात राहील, पण मला तेवढं ठेवा तुमच्या पै, तुमचं काम ओके, बबनराव आहे मोकळा.
मग पैसे थोडे कमी घेशील म्हणतो.
हो, तुम्ही मला रोज जर मोकळं केलं ना, पैसे कमी.
हा. मोकळं केलं म्हणजे?
अहो तुम्ही मला मळ्यात नेणार आहे, रोज माझा मोकळा घाम चालणार आहे.
हा. हा हा, काम करू करू.
आयला मोकळा होऊन जाणार.
हम्म.
असं.
बरं मग मी काय म्हणते, या बाय, मी ना आम्ही ना 20,000 रुपये नाम्याला महिना द्यायचो.
मी तर मोकळा होईल, ऐका ना.
म्हशी पिळायच्या, म्हशीन खालचं शेण काढायचं, ऊसाला पाणी भरायचं, खत घालायचा, तुला सांगते टमाटे खुडायचे, तोडायचे, वांगी मिरच्या, म्हणजे आखी शेती सांभाळायची.
बघा.
लाईट आली रात्रीच्या निम्या रात्रीच्या मोटरीक जायचं.
मग तुम्ही एक काम करा.
मोटर चालू करायची.
ऐका ऐका, तो जर एवढा काम करीत होता ना, मग मी हाय, मला त्याच्यापेक्षा 5-1 हजार किंवा 2-1 हजार कमी द्या.
हा. हा. मग 15,000त करशील का तू?
15,000त मी करील. लई झाले म्हणजे लई पैसे झाले, तुम्ही सांगाल ते करील. तुम्ही म्हणल्या हे कर केलं, तुम्ही म्हणल्या म्हशी पिळायच्या, पिळल्या.
हा का? हा.
तुम्ही फक्त खाली बसून राहायचं.
काय?
अहो, म्हशी पायी तुम्हाला बसायच लागेल ना. एखाद्या म्हैशीना माझ्या हात नाही वळखलाच, तिनं लात मारला तर तुमचा, तुम्ही ती अंगून बसले तर मग म्हैस पाजून देईल मग.
हा, बरोबर.
म्हणजे तुम्हाला आहे ना, जवळ मला मी मळ्यात आहे, तवर माझ्या संग काम, माझ संग काम नका करू, राहावं लागेल. आणि जेव्हा तुमचं काम निघल, तेव्हा मी लगेच मला सांगायचं, मी लगेच तुमच्या कामाला तयार.
हो. मा कामाला म्हणजे?
अहो, तुम्ही म्हणले बा आता मला वाई ना बा ये शेण काढायचं.
हा हा, म्हणजे मळ्यातले काम ना.
आणि मी का घरचे म्हणतो का?
हा, मग ते आणि घरात बी तुला काही दळण वगैरे दळून आणायचं असलं तर ते करीत जाशील ना.
घरातलं सगळं शांताबाई.
हा.
अहो, तुम्हाला सांगतो, मी तुमच्या मांगच राहील.
का ना?
तुम्ही सांगितलं ते काम ऐका.
हा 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 का?
मग त्या तुम्ही म्हणले ना पाणी आंघोळीला उतरून द्या, तरी बबनरावची तयारी.
बया. हा.
म्हणले ना पाठण घसून द्या, तरी बबनराव तयार.
पाटण कोणाची?
तुमची.
नाही नाही.
नाही ना?
एवढे बारीक निरीक काम नाही सांगणार हो मी.
नाही म्हणलं बा कोणी नाही जोडी.
नाही नाही, असं काही नाही. मी ते पाटण बिटण घासून घेईन.
असं आहे बा आपलं 15,000त करी.
बाया, 15,000त बाबण्या तयार झालाय, दुसऱ्यांना एवढे 20-25 हजार द्यायचे तर बरं आहे. मग बाबण्या इडला जवळचाच आहे, घ्यावा काय नु ठेवून बाबण्याला. बाबण्या, मग राहतो काय तू?
हं? तुम्ही ठुत्या काय?
कामाला कामाला राहतो का?
मग ठुत्या ना तुम्ही.
हा.
मग मी राहतोय ना.
हा, मग तेच, पण 15,000च्या वर एक रुपया नाही देणार हा.
किती?
15,000च्या वर.
अहो, म्हणलं का मी द्या म्हणून?
हा.
हो बघा मॅडम, तुम्ही 10 दिले असते ना, तरी मी राहिलो असतो.
हा. हा. हा ना?
हो.
बरं, मी काय म्हणते,
राहिलं म्हणजे तुम्ही दिसाय तसे आहे ना, तुमचं कामच करतो हा.
बाबण्या, काय म्हणला?
ते काय भेटेल काय ना मा आपल्या पाहुण्यांना ते.
हा हा, ती त्यांच्या ट्रॉफी आहे ना कामातल्या.
हा सर, तेच पाहतो.
मग एक काम करशील का, फरच्या पुशी जाशील का मावाल्या? ते मला हे वजन वाढलं ना, त्याच्यामुळं असं पुसता येत नाही, वागता येत नाही.
हा. चालेल ना, पुशील तुमचं सगळं पुशील.
असं हा सगळं.
हो, सगळं पुशील, तुम्ही जे म्हणशाल ते पुशील. आणि तुम्हाला असं वागता येत नाही ना, मी आहे ना, मी तुम्हाला वाकून दाखील, करील बरोबर, तुम्हाला करता येईल वाकून.
हा. करता येईल?
हा, मग असं पोचा घेतला का, वाकून पुशितो मी असं फरची.
हा. हा, तुम्हाला दाखवू का पुसून? ये बा, जा पाणी घेऊन ये.
तुम्हाला आत्ताच पुसून दाखवू का?
पुशितो का फरची मग?
हा, खालून वरून सगळीकून.
बरोबर. खालून वरून म्हणजे?
म्हणजे आता ये ही वरली बाजू आहे.
हा.
हं? आणि ती आमची खोली खाली.
हा हा, थोडी ती अशी बाजू.
मग ती ती वरली वरली खोली, खाली खोली.
बरं बरं, मग घे एवढा रूम पुसून.
हा, घेतो घेतो.
हा, बरं, मग मी तवर इडं पडते जराशी.
तुम्ही पडा.
हा.
आणि मी पुशितो.
हा.
हा, पुसू का?
पुसून घ्या मग फरशी.
हा, चालेल चालेल.
बरं का बाबण्या?
पाणी कुठे आहे?
बाबण्या, बाथरूम मध्ये पाणी आहे, तिथं कपडा आहे पाय.
हं? चालेल चालेल.
पडू का मग थोडी?
हा, पडा पडा.
लय दुखल्या येऊ राहिल्या.
हा, शांताबाई.
हा.
मी ना फरशी पुसाया ते पाणी न ते आणतो.
हा, आणा आणि तिथं बाथरूम मधून. हा.
हा हा, आणतो.
मी थोडी, मला ना लय डुकल्या येऊ राहिल्या बाबा.
पडा पडा.
हम्म.
आयला. काय शांताबाई म्हशीवानी गोरती हं? आयला पक्की खात्या हरामाच आणि गोरती बरं बरं. पुष्पित बबनराव व्यवस्थित. पहिलं लईच मरेल होती रे. पाहिलं पण जाऊ दे. काय शांताबाईची बॉडी बिडी हा ना. आयला तरी नवरा इकडं नाही तरी बाई कशी गुटगुटी ते पाहिजे का? हं? काय शेतकऱ्याच्या बाया नुसतं काम करू करू सापळा झालाय त्यांच्या. हं? इथं खाऊ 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 शांताबाई उलटी घरात राहू राहू खाऊ खाऊ पक्कीनं माजली. हा बाबन्या, बाबन्या, आता एक काम कर. शांताबाईनं तर आपल्याला कामाला ठुलंय. तिचा नवरा बाहेरच कामाला आहे. सहा सहा सात सात महिने येत नाही घरी पाहायला. बरं, घरी प्रॉपर्टी चांगली, मळ्यात म्हशी अमकई तमकई. बायका बाबन्या पैसा पाणी भरपूर आहे. तिनं सांगितलं ते काम ऐकायचं. आणि बाई दिसाय जरा चिकनी आहे आणि बाईचं कामच करीन मी. हा, मला बाबन्या म्हणत्या. काय ते घे चान्स मारून बाबन्या झोपली आता मस्त पाय.
बाबण्या.
काय?
काय करतो रे?
काय नाही, ये येड आहे ना.
हा?
ही उशी उचलीत होतो या अंग, ती तुम्हाला दाटी झालती ना झोपाय.
हा हा.
हम्म.
तू साडीचं हे का बरं हातात धरेल होतं?
हातात नाही घातलं.
मग?
ही उशी गुतेल होती त्याच्यात.
गुतेल?
हा, या साडीत गुतेल होती.
हा का?
मग ती उशी काढायला इकडं सरकलो ना.
हा.
मग तेव्हा तुम्हाला ते वळवळ झालं.
वळवळ?
हा, मी का ना ते साडीला हातही नाही लावला. तुम्हाला का बाबण्या तसा दिसतो काय? काय शांताबाई, काय तरी आळ घेते.
तू तसा नाहीये, पण तू तू साडी हातात धरेल होती माझी.
अहो, याच्यात गुतेल होती, ऐका, याच्यात अशी गुतेल होती साडी मी.
अरे पण याच्यात साडी गुतल कशी काय?
एका याच्यात गुतेल होती ना, दडदडीत मी सांगतो ना.
एक तर मला मस्त गाढ झोप लागली होती न तू.
या बा, मग ती साडी अशी झाली तर तुम्हाला ती जाग आली. ती साडी ना अशी वर करून पाहत होतो.
हा? हा?
हा.
वर करून?
हा.
म्हणजे तू साडी वर करून पाहत होता?
अगं, ही उशी काशी ना तुमच्या तिकडं मध्ये घुसत होती.
मधी?
हा, मधी, दोन्ही तांगड्यांच्या मध्ये घुसली होती.
पण उशी मध्ये कश काय जाईल?
आता रामजान ही उशी काढली, ती वर ठेवली आणि मग ही साडी अशी होती ना.
ऐ सोड. उशी काढून घेतली, साडी खाली करून
खाली करून दिली.
अरे पण तुला हे रिकामे उद्योग कोणी करायला सांगितले? मी रोज झोपते इकडं. आली असेल उशी दोन्ही पायांच्या मध्ये. तुला काय गरज आहे एवढी उशी काढून घ्यायची, साडीवर करून पाहायची? तुला काय एवढी काळजी, आजच कामाला नाही लागला तर?
अहो, तुमचं वर झालं म्हणून मी खाली केलं, त्याच्यात काय गेलं?
वर झालं म्हणून खाली केलं?
हो, म्हणजे तुमची साडी वर झाली, मी खाली करून दिली. एवढं सभ्य असताना तुम्ही काही बोलायला लागल्या. हा, शांताबाई, हे मला नाही पटत बा.
म्हणजे माई पाय दिसत होते म्हणून तुम्ही साडी खाली केली का?
मग?
हा, असं असं.
एवढं चांगलं वागून तुम्ही जरी अशा बोलता, म्हणूनच ते पहिले गेलं निघून बाई. या असं असेल ना तुमचं, मला काही गरज नाही, मी काय राहणार नाही. जा तिकडे तुमचं मला पान घर पा, चाललो माई मी निघून. नाही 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 जमणार या असं असेल, नको.
अरे बाबने, ऐक ना.
हम्म.
मी काय म्हणते?
तुम्ही काही बोला आणि तुम्ही काही संशय घेशाल, याच्या पायीच तो नाम्या जाईल वाटतं मला असा अंदाज. नको नको बाई, तुला इडून जोडायचे तू इडून जोडितो, तो आपण खालून जोडितो, दर्शन घेतो, पण नको. तो इतक्या दिवस तो का गडी टिकले नाही, याच्याच मुळे नाही काच काय.
बाई, नको तू.
नाही नाही, ऐक ना.
नाही नाही.
अरे ए, याचं नाव काय, बाबने, ऐक ना, थांब ना. अरे, मला ना लई गड्याची लई गरज आहे बर का, जवान गड्याची. असं नको ना करू, आता दुसरा कुठं पाहत बसू. बरं जाऊ दे, मी चुकले असेल, तो मनात काही पाप नव्हतं. तू ते उशी मध्ये गेली असेल म्हणून तू असं साडी करून पाहिलं होता आणि परत पांघरून टाकून दिलं तो.
आणि मग? साडी वर करून ती उशी काढली.
हा, असं असं.
मग मी का लगेच पाहिलं का?
परत पांघरून टाकून दिलं.
आणि मग?
म्हणजे तू उलट माझी अशी इज्जत झाकीत होता.
हो.
बाबा, म्या माझ मनात काळं कपट आलं.
एखादं तुमचीच जर मैत्रीण आली असती बाहेरून आणि मी इड होतो आणि मग मीच उघडला असता ना दरवाजा.
हा. हा.
मग ती म्हणजे, पाय बा, या माणसा माणूस इड, बाईची साडी वर वय.
हा. हा.
म्हणजे कोणाच्या मनात काय येईल शांताबाई, याचा विचार करा.
हा, नाही, ते बरोबर आहे.
म्हणजे याचा अर्थ तुम्हाला गडी लागत हो का नाही?
मग गडी लागतोय मला बाबा. एवढी शेतीवाडी, मानव राहील राहत नाही, एवढे काम कोण करील?
नाही तर मग तुमची तुम्ही पाहून घ्या.
नाही नाही, मला गड्याची गरज आहे. तू थोडासा शांत वय बरं, डोकं थोडं शांत कर. बस बाबण्या, बस तू.
काय आहे?
भया, काय मी येडी, चांगल्या माणसावर संशय घेतला उगा. बाबण्या, किती चांगलं पोर आहे.
अभियावाच्याच असा संशय तुम्ही उद्या चार बायांमध्ये म्हणले का पांगली गंमत.
हा, नाही नाही.
बाई माणसाला काय घाटी नसती, ती कुठे बरमलत.
हा, नाही, मी आजपासून तो हो बाबा काही संशय नाही घेणार. तू चांगला आहे मला माहिती आहे.
आणि मग?
बरं जाऊ दे, मी झोपाच्या तालात असेल, झाले असेल साडीवर. तर मग तू उलट माझी इज्जत झाकीत होता नाही का?
हम्म.
बरं जाऊ दे बाबण्या, मी तोय पाय पडते बाबा वाटलं तर, पण असा काय रागाने जाऊ.
हा, या बा शांताबाई.
हा.
पा, नाही तर मी लगेच उठतो भाऊ.
हा.
हा, नको ये या असं संशय पिवशे आपल्याला नाही सणवत.
ए बाबण्या, नाही ना, तू पाय धरू का बाबा?
नको नको, मीच तुमचं धरतो.
धरतो?
पाय, तळ पाय.
नाही नाही, तूही माय पाय पडू नको आणि मी तुझ्या पाय पडत नाही बाबा, पण काम सोडून नको जाऊ, मला गड्याची लई गरज आहे. एक तर माझ्याने काम होत नाही.
अहो अहो, तुम्ही 20 त्याला दिलते ना आम्हाला.
हा.
बरोबर, तर मी 15,000च हा म्हणलो.
हा.
तर भरेल घर आहे, मस्त दूध बी भेटल मला प्यायला.
हा, नाही, खायची काहीच वाण नाही करणार तू.
मग? अहो.
या बाय, आता जाय, तुला लगेच गलास भरून दूध देऊ का साखर टाकून?
मला माहितीये, तुमचं दूध मी पेलो का तुमच्यासारखा लट्टच होणार आहे.
माझं दूध?
अहो, माझं दूध म्हणजे तुमच्या मशीनचं दूध नाही?
हा.
मग ते घरात आणत्याच ना तुम्ही.
हा.
अहो, रोज जर एक गाला जर पेलो तर तुमच्यासारखाच असा नाही होणार.
हा.
आणि मग ताकद.
नाही, तू सकाळ संध्याकाळ पेत जाय बाबा, पण काय कर, असं आहे ना, रागाने नको जात जाऊ. हा.
शांताबाई.
हा.
आता या असं पुन्हा होणार नाही तुमच्या.
नाही नाही, असं नाही रे बाबा, तो पाय पडत.
बर बर, मग जाऊ का मी वावरात?
बरं, तू जाय बरं. हे बाय, लाईट आली, पाणी सोडते उसाला.
पाणी सोडितो, जनावरांना खायला घालतो.
हा, बरोबर, हा.
जाऊ का मग?
हा, जाय जाय.
हा, पुन्हा असं असेल तर पहा, नाही तर मग नाही काढून नको देऊ बा.
नाही नाही, तुला आता मी म्हणले ना चुकले, आता नाही चुकणार बाबा.
बर बर.
जा.
जाऊ मग.
जाय जाय.
जाऊ का शांत?
हा, जाय जाय.
मी पाहतो काम.
हा, जेवायला घरी ये मग हा.
हा, जेव्हा येतो.
बरं.
पहिलं मला जनावरांना खायला घालतो.
हा.
मोटर दळून देतो. हा.
बरोबर.
चालेल.
बाय बाई, या गाड्यांच्या लय पुढं पुढं करावं लागत आपल्या कामासाठी. हा काय बाई, त्याला नुसतं म्हणले काय करीत होता रे, साडीला हात लावत होता, केवढा राग आला बाबाला, लगेच रागाने पळायला लागला. पण आता काय करती, आपल्यालाच गरज आहे, गरजूवंताला अक्कल राहत नाही, गडी करता गडी भेटती नाही. या अशी म्हातारे कोतारे थकेल गिरायक तर मस्त भेटा द्या, पण असा जवान गडी पाहिजे कामाला. फरची पुसली त्यांनी, बरं आहे, घरातलं काम करून घेईल. गेला आता उसाला पाणी भरायला. आजपासून त्याला काही बोलणार नाही गे बाय, मरू दे. मग काय माय मगाशी झोप मोडत झाली, थोडीशी घेते पडून आता. आई आई ग. हम्म.